जनतेचा आवाज, Marathi news 24. कुरेशी कॉन्फरन्स दिल्लीच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी गौस खाटीक नाना यांची निवड. देशातल्या मुस्लिम खाटीक समाजाच्या कुरेशी कॉन्फरन्स नवी दिल्ली या राष्ट्रीय संस्थेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी मोहम्मद गौस खाटीक नाना व जिल्हा उपाध्यक्षपदी इस्लामपूरचे तौफिक रजा खाटीक यांची निवड करण्यात आली. लहान जनावरांचे व मोठ्या जनावरांचे खाटीक यांची संयुक्तपणे बनलेली कुरेशी कॉन्फरन्स ही देशव्यापी संस्था संघटना आहे. या कुरेशी कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सनोबर अली कुरेशी यांनी जिल्ह्याचे नूतन पदाधिकारी यांची निवड केली. राष्ट्रीय अध्यक्ष सनोबर अली कुरेशी व आटपाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सादिक खाटीक यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदे नियुक्त करण्यात आली. यांचे विशेष आभार अध्यक्ष मोहम्मद गौस खाटीक यांनी केले. हाजी गुलाम खाटीक, हाजी पप्पू खाटीक, हाजी लालू खाटीक, मैनुद्दीन खाटीक, इरफान सर्जेखानी, हाजी जब्बार खाटीक, मुजाहिद खाटीक यांच्या शिफारशीने मोहम्मद गौस खाटीक यांची निवड करण्यात आली.